नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
तयार करण्यात आलं होतं, तर या संदर्भात काय?
नाही बघा, आपण थोडं माझी आपल्याला नम्र विनंती आहे. मी मगासपासून तेच सांगतोय की अशा पद्धतीचं संभ्रम निर्माण करायचा, माझी संस्कृती असली कुठलीच पैसे वाटण्याची नाही आहे. मी कधीच आजपर्यंत पैसे वाटून निवडणुका लढल्या नाहीत. मी सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करणारा एक कार्यकर्ता आहे. पैसे कोण वाटतं, दक्षिणमध्ये किती पैशाचा पाऊस पडतो हे कोल्हापुरातल्या जनतेला माहीत आहे. आणि म्हणून हा तर प्रकारच नाही आहे. त्यांना त्यांचा पराजय लक्षात आला आणि म्हणून अशा पद्धतीचे आरोप माझ्यावर करायचे. मला तुम्हाला सांगतो, दोन्ही ठिकाणी मी काल माझं नशीबच चांगलं म्हणून मी त्या ठिकाणी सुखरूप बाहेर पडलो. दोन्ही ठिकाणी जीवघेणे हल्ले माझ्यावर. एका ठिकाणी तर मी टाकळ्यामध्ये म्हटलं होतं, तिकडे दांडकी कशी येतात यांच्या हातात. आपण एखाद्याला मारायचा प्लॅन केला तरच दांडक्यानिशी तयार राहतो. माझा जर तो प्लॅन असता माझ्या पाठीमागे 50 माणसं असती दांडकी घेऊन. आणि म्हणून अशा पद्धतीने हे घाणेरडं राजकारण जे पूर्वी बंटी पाटील करत होते तेच आता पराभव लक्षात आले, त्यामुळे करायला लागलेले आहेत. मला या कोल्हापूरची शांतता बिघडवायची नाही आहे. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, आता येणार आहे महायुतीचं सत्ता आहे. महायुतीच्या सत्तेमध्ये या कोल्हापूर जिल्ह्याचा विकास करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. पण ह्या काही घटना घडल्या यातून आमची बदनामी करण्याचा जो प्रयत्न केला जातोय याचा मी निषेध करतो. आणि नंबर 2, ज्या ज्या घटना या घडल्या त्याविषयी निवडणूक आयोग आणि जिल्हा पोलीस प्रमुख, गृह विभाग यांना आम्ही रीतसर कंप्लेंट दाखल करणार आहोत आणि निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई होईल तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.
ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी.